बाई, तुझ्या घराला करणी केली. आमुषाच्या रातीला चपट्या नाकाची, बाबऱ्या वाटाची, तोबऱ्या गालाची, बासक्या कपाळाची बुटगेली हिरवं पातळ नेसलेली होती. घर पुंजून गेलं बाई, ध्यानात आलं नाही तुझ्या. खेडेगावामध्ये खळ्याच्या पाळूला म्हणजे खळे झाले की भविष्य पाहणारे, काही वस्तू विकणारे, हाळीपाटी करणारी माणसं येतात आणि त्या धान्यावरती वस्तू विकत देतात. असाच एकदा गावामध्ये भविष्य पाहणारा आला आणि तो गावातून हाक मारत चालला, आयुष्य पाहून घ्या, भविष्य पाहून घ्या. आणि मग बाया माणसं, घरची असणारी म्हातारी माणसं आपल्या घराचं भवितव्य, घरातल्या माणसांचं भवितव्य पाहतात. मुला मुलींचं लग्न होत नसेल तर ते लग्न का होत नाही, त्याला काय अडथळा आहे, काय अडचणी आहे, हे त्या बाबाला विचारतात. असंच खळ्याच्या पाळूला भविष्यकार आलेला आहे आणि तो त्या ठिकाणी असणाऱ्या गावामध्ये एका घरी जातो आणि त्या घरचं संपूर्ण भविष्य सांगतो. पाहूया तो कशा प्रकारचं भविष्य सांगतो.
बाई, तुझ्या घराला करणी केली. आमुषाच्या रातीला चपट्या नाकाची, बाबऱ्या वाटाची, तोबऱ्या गालाची, बासक्या कपाळाची बुटगेली हिरवं पातळ नेसलेली होती. घर पुंजून गेलं बाई, ध्यानात आलं नाही तुझ्या.
बाई, सुया खवलेलं लिंबू आणि काळी बावली तुझ्या अंगणात त्या बाईनं औसाच्या रातीला पुरली, तुझ्या ध्यानात आलं नाही बाई. राजाच्या तोलामोलाची माणसं पण पार गांगारून गेले. पोटातलं होटात येतं पण बोलता येत नाही. लोकच देणदारी जादा जादा झाली बाई. मालक जरा मावसा पुनावाला बिथरल्यागत करतो बाई. नवरा बायकोचं जमत नाही. ही गोष्ट खरी आहे का नाही बाई? लक्ष्मीचा गरका फिरला आई. एवढं काम करून एवढा पैसा येऊन पत्त्यावानी पैसा येतो, पत्त्यावानी पैसा जातो. पैशाला पैसा लागत नाही, धान्याला धान्य लागत नाही. वर्षाच्या शेवटी धान्याची निपूर येते. पुढं कमिता माग हा, पुढं कमिता माग हा, पैशाला पैसा लागत नाही. पोरा पोरींचं जमायला अडचणी येत्यात लई. तेव्हा याच्यावर उपाय आहे एक बाई, तुलाही महत्वाचा उपाय आहे, पण त्याला थोडा खर्च येणार आहे बाई.
त्या उपायाला किती खर्च येतो बाबा मग?
बाई, दोन पायल्या गहू आणि 101 रुपये घेईल, उपाय सांगायचा.
घ्या बाबा, दोन पायले गहू, 101 रुपये देवाच्या नावाने.
बाई, तुझ्या नवऱ्याला 5 आयतवार धरायला सांग आणि शेवटच्या आयतवारी वावराच्या बांधावर असलेल्या देवाला एक नारळ फोडायला सांग, म्हणजे सगळं आनंदी आनंद होईल.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.